नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. राज्यातील सर्वात मोठी पावसाची तारीख ही आज आणि उद्याची ही ठरणार आहे, म्हणजेच 28 आणि 29 सप्टेंबर ही ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा राज्यातील काही जिल्ह्यांना 28 आणि 29 सप्टेंबरच्या दरम्यान ढगफुटी सदृश पावसाचा इशारा व अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही व्हिडिओ हा कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला आज आणि उद्या हा पाहायला मिळणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात आपल्याला मोठा विजांच्या कडकडासह, ढगांच्या गडगडासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज आणि उद्या हा पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. विशेष करून नंदुरबार जिल्ह्यात देखील आपल्याला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे कोकणामध्ये पाहिले असता कोकणामध्ये ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली व कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज आणि उद्या म्हणजेच 28 आणि 29 सप्टेंबर दरम्यान हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये मोठा स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुण्याच्या भागात देखील आपल्याला ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये तसेच मराठवाड्यात व इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील व मराठवाड्यातील काही भागांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीच्या भागात देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, राज्यातील पुढील 3 दिवस म्हणजेच 28, 29 आणि 30 सप्टेंबरच्या दरम्यान हे मोठे पावसाचे असणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे व ठिकठिकाणी काही जिल्ह्यांना पावसाचे अलर्ट देखील दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.